नगर तालुक्यातील नारायणडोह परिसरात 200 वर्षापूर्वीचा हातबॉम्ब सापडला असून चर्चेला उधाण आलंय. नारायणडोह येथील बाळासाहेब फुंदे यांच्या घरासमोर जुन्या काळातील बॉम्ब सदृश वस्तू आढळून आली आहे. याबाबतची माहिती ग्रामस्थांनी तात्काळ नगर पोलीस आणि लष्करांना दिली असून ते घटनास्थळी दाखल झाले. नगर जिल्हा हे लष्कराचं ठाण आहे. या ठिकाणी याआधी देखील अशा प्रकारच्या वस्तू आढळून आल्या. पूर्वी युद्धात किंवा सराव करताना जे काही दारुगोळे असायचे हा त्यातीलच भाग असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर हा आढळलेला हातबॉम्ब सुमारे 200 वर्षापूर्वीचा असण्याची शक्यता आहे. या आधी देखील 4 वेळा नारायणडोह या परिसरात हातबॉम्ब सापडले होते. नारायणडोह परिसरातील पाचमण वस्तीजवळ बाळासाहेब फुंदे यांच्या घरासमोर सापडलेला हातबॉम्ब साधारणतः 2-3 किलो वजनाचा असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.